इश्क का इजहार कर. <clears throat> दगडाच्या देवाला नाही आमची आली कीव. एक मुलगी आहे रायश्री पवार, तिनं पण माझे व्हिडिओ तिच्या चॅनलवर टाकले बघा आता. रायश्री पवार इथं चिखलीजवळ गाव आहे त्यांचं, साकेगाव. दगडाच्या देवाला नाही आमची आली कीव, मतदार केलं तुला, हकदार केलं तुला, माणसात बसून माणूस केलं तुला, तरी तू साल्या बेमान झाला. माझ्या बाबासाहेबाला तू असा कसा. दगडाच्या देवाला नाही आमची आली कीव, दगडाच्या देवाला नाही आमची आली कीव, शूद्र म्हणून आमच्याशी केला भेदभाव, विषमतेच्या उरावर घातला रे घाव, विषमतेच्या उरावर घातला रे घाव, दुबळ्यांचा वाली झाला माझा भीमराव. हो कोण होतास तू, काय झालास तू, भीमरायाचे उपकार विसरलास तू, घालून सुटबूट फिरतोस मानान, तुला माणसात आणलया कोणी, तुला माणसात आणलया कोणी, माझ्या भीमान. तीन लाईक तर आले, लाईक यायला लागले, गोल गोल फिरायला लागलं का कळणार असं जरा.
चला मस्तपैकी जेवण करून घेऊ आता. मला नेटच संपलं वाटते माझं. गोल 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 फिरत आहे. चित्राताई पवार आल्या होत्या काल. बहुतेकदा काय होते, नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे. साऱ्या विश्वात लय भारी ठरला, साऱ्या विश्वात लय भारी ठरला माझा भीमराव. काहीतरी गडबड होत आहे, काहीतरी गडबड होत आहे. नेटवर्क प्रॉब्लेम आहे तो.